कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील मिर्ले गावात बिबट्याचं दर्शन झाल्यानं ग्रामस्थांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. हुंबरवाडी परिसरातील प्रभाकर भोसले यांच्या घराच्या अंगणात बिबट्या फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्रभाकर भोसले यांच्या मुंबईतील मुलाने हे सीसीटीव्ही फुटेज पाहिले आणि तात्काळ पालकांना फोन करून माहिती दिली. आपल्या घराच्या अंगणात बिबट्या फिरत असल्याचे पाहून त्यांच्या आईला मोठा धक्का बसला. यामुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यापूर्वीही मिर्ले गावात बिबट्याच्या वावराच्या अनेक चर्चा होत्या. परिसरातून कुत्रे दिसेनासे झाल्यानं बिबट्याचा वावर असल्याची शक्यता ग्रामस्थांनी वर्तवली होती, जी आता सीसीटीव्ही फुटेजनं सिद्ध झाली आहे. ग्रामस्थांनी आता वनविभागाकडे या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. वनविभागानं या घटनेची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. वनविभाग यावर कोणती पावले उचलते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.